गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज थोडा वेगळा शूट करणार आहे. तर मी आली आहे कल्याणला. तर आता कल्याणचं फुल मार्केट, भाजी मार्केट थोडक्यात मी ह्या व्लॉगमधून तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब. कशी फरसबी? 100 रुपये किलो. हा कंटोळी. मटर आहे 150 रुपये 1.25 किलो ना. फ्लावर आहे 120चा 2.5 किलो.
2.5 किलो 120.
और ये गोभी कैसा है? 70 रुपये 2.5 किलो गोभी. 30 रुपये किलो टोमॅटो. कशी मिरची? 20 रुपये पाव. तर आता इथे मागच्या बाजूला तुम्ही बघताय हा कल्याणचा भाजी मार्केट आहे आणि खूप स्वस्त भाज्या आहेत इथे. तर आता आम्ही जातोय फुल मार्केट. आता वाजले सकाळचे 7:15. भाजी घेऊन झाली आमची आणि आता आम्ही आलोय फुल मार्केटला आणि भरपूर ट्रॅफिक आहे, भरपूर गर्दी आहे, मजा आहे सगळी एकदम.
थोड़ा माल डाल रहा है, 10 मिनट लगेगा सिर्फ.
तुळस 80 रुपये एक जुडी, दोन द्या. आणि दुर्वा कसा आहे?
दुर्वा 50 दोन.
हा द्या, दोन द्या.
50 को दो.
बेलपत्र आहे का? बेल किती किती?
हाँ ज्यादा माल नहीं है.
कशी आहे?
30 रुपयाला 25 सांगतो, 20 रुपयाला 25.
चांगली आहेत का पण? ए दादा चांगली आहेत का?
ऐसा है.
चल बघू पुढे. खायची पानं 20ला 25 आहेत.
घेतला ना.
20 रुपये, 30 रुपये. ती उड्या आहे दीदी.
तो बघा आता हा ड्रॅगन फ्रूट येल्लो कलर पण यायला लागला. आणि आतमध्ये कसं आहे हा?
आतमध्ये हा पिवळा असतो.
पिवळाच. कितीला?
हा 120 रुपयाचा एक आहे.
120 ला एक.
हा व्हाईट वाला आहे.
हा हा आतमध्ये व्हाईट ना. हा कसा आहे?
हा 60 रुपयाचा आहे.
हा 60ला आहे.
हा नॅचरल, हा कधी पण भेटतात. बाकी हे वस्तू भेटत नाही.
अच्छा अच्छा.
हे नवीन आयटम आलेला आहे.
आता आम्ही आलोय फ्रूट घ्यायला.
अर्धा किलोला 5च बसत.
बस झाले तेवढे, हे फक्त मखरात ठेवायला.
बस ना.
<laughs> हे बघा आलू बुखार 300 रुपये किलो. कशा आहेत या वेण्या? 100ला.
मिल जाते यार, मिलता लेके आओ मुझे.
कसला मस्त अरे बघ. नाही. बटाटा मार्केट.
100 रुपये किलो. कुठले आले?
कुठले हे का? केळी आहे तिथे 100 रुपये किलोने.
हा द्या, 1 किलो द्या.
चांगली द्या. कशी नको. आलो आलो. चला तर आता सगळं आमचं घेऊन झालोय आणि आम्ही चाललोय घरी. तर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये आपला पनवेलचा सगळे मार्केट बघितले असतील, पण कल्याणला मी पहिल्यांदाच ह्या मार्केटला सगळं फिरतीये, म्हणून म्हटलं ब्लॉग बनवावा आणि तुमच्यासोबत शेअर करावा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.